नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज नवरात्रीचा आठवा दिवस आणि आपली आजची ही ह्याच शुभ मुहूर्तावर अशी सुंदर अशी प्रॉपर्टी. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तालुका जिल्हा रत्नागिरी पांगरी या गावातली आजची आपली प्रॉपर्टी. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी कशा प्रकारे आहे किंवा कुठे आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया. आता आपण प्रॉपर्टी बघितली. ही जागा पावणे चार एकर अशी आहे. मित्रांनो, जागा ओपन स्वरूपाची असून माती आणि कातळ यात आपल्याला मिळत आहे. ही प्रॉपर्टी डांबरी रस्त्यापासून अवघ्या एक मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मिळते आणि या प्रॉपर्टीत जाण्याकरिता मालकांनी कायदेशीररित्या रस्ता नोंदणी केलेली आहे. यात आपण आंबा, काजू, चिक्कू यासारख्या झाडांची लागवड करू शकतो, कारण ही प्रॉपर्टी लागवड करण्याउपयुक्त अशी आपल्याला जागा मिळते. तसंच मित्रांनो, बघायला गेलं तर प्रॉपर्टी निवांत आणि टेबल स्वरूपाची आहे. ही प्रॉपर्टी वाडी वस्तीच्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. आपण यात कोकणी घर बांधून निसर्गाचा आनंद घेत राहू शकतो.
जर का यात आपण विहीर किंवा बोरिंग केली तर आपल्याला मुबलक स्वरूपाचं पाणी नक्कीच मिळेल. मित्रांनो, या जागेपासून तसं बघायला गेलं तर रत्नागिरी शहर तीस मिनिटाच्या अंतरावर आणि जवळची बाजार मार्केट दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मिळते. मित्रांनो, प्रॉपर्टी आपल्या बजेटमध्ये आपल्याला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर ही प्रॉपर्टी पावणे आठ एकर म्हणजे सात एकर सतरा गुंठे अशी आहे. तर मित्रांनो, अशी प्रॉपर्टी आज आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या प्रॉपर्टीचे कागदपत्र टायटल ऑफ क्लिअर असून जागा आपल्याला वर्ग एकची मिळत आहे. मित्रांनो, ही जागा ॲग्रिकल्चर लँडमध्ये असून शेतजमीन आपल्याला मिळत आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत जाणण्याकरिता किंवा ही प्रॉपर्टी आवडल्यास माहिती व डिटेल्स पाहण्यासाठी आणि या प्रॉपर्टीची किंमत जाणण्यासाठी दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा.
तर मित्र, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मित्रांनो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा बघायला भेटेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.